तुमच्या शरीरामध्ये नक्की कोणती vitamin deficiency आहे हे ओळखायचं कसं? नंबर वन, तुमच्या शरीरामध्ये खूप पेन होत असेल तर पोटॅशियम डिफिशियन्सी आहे. त्यासाठी तुम्ही केळी, रताळे किंवा पालक, बीटरूट खाऊ शकता. नंबर दोन, तुमची स्किन खूप रफ आणि ड्राय आहे तर तुमच्या शरीरामध्ये झिंक डिफिशियन्सी आहे. त्यासाठी तुम्ही हरभरे, काजू, भोपळ्याचे बिया, चणे खाऊ शकता. नंबर तीन, तुमच्या मसल्समध्ये खूप क्रॅम्प येत असतील तर मॅग्नेशियम डिफिशियन्सी आहे. त्यासाठी तुम्ही काजू, पालक, भोपळ्याच्या बिया किंवा अवॅकॅडो खाऊ शकता. नंबर चार, बर्फ खाण्याची क्रेविंग होत असेल तर तुम्हाला आयर्न डिफिशियन्सी आहे. त्यासाठी तुम्ही पालक, सुकामेवा किंवा डाळी खाऊ शकता. तुमच्या हातपायांना मुंग्या येत असतील तर तुम्हाला बी ट्वेल्व डिफिशियन्सी आहे. त्यासाठी अंडे, दूध, चीज, पालक तुम्ही खाऊ शकता. नंबर सहा, तुमच्या डोळ्यांमध्ये सतत थकवा जाणवत असेल तर तुम्हाला व्हिटॅमिन ए डिफिशियन्सी आहे. त्यासाठी पालक, संत्री, मुळा, गाजर, टोमॅटो, दूध असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. जखमा लवकर बऱ्या होत नसतील तर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन के ची डिफिशियन्सी आहे. त्यासाठी तुम्ही दूध, दही, लोणी किंवा पालक, कोथिंबीर खाऊ शकता. नंबर सात, केस गळणे किंवा नखे कमजोर असतील तर तुमच्या शरीरामध्ये बायोटीनची कमतरता आहे. त्यासाठी तुम्ही चिकन, एग्स, फिश किंवा बदाम, अक्रोड, शेंगदाणे हे पदार्थ खाऊ शकता. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नक्की कोणती डिफिशियन्सी आहे हे नक्की कळवा. Thanks for watching.